नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी भाऊसाहेब पवार आपणा सर्वांचं कृषीटेकमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, मी आज जुन्नर तालुक्यातील कुरण या गावामध्ये असून सन्माननीय सुरेश शेटकोते यांच्या डाळिंब बागेमध्ये आहे. या बागेचं पूर्ण नियोजन पाहणारे आणि ज्यांना डाळिंबाच्या पांढऱ्या मुळीपासून झाडाच्या शेवटच्या शेंड्याच्या पानापर्यंत पूर्ण माहिती असून ते इतरांना सुद्धा देण्याचं काम करतात, असे डाळिंब तज्ज्ञ आशिष पोपळकर साहेब आज आपल्यासोबत आहेत. तर ह्या बाग त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार साहेब.
सर्वप्रथम तुमचं कृषीटेकमध्ये मनपूर्वक स्वागत. तर आम्हाला हे सांगा की ही बाग कोणती व्हरायटी आहे, किती वर्षाची आहे आणि किती लागवडीचं अंतर काय?
ही साधा भगवा आहे आणि हे लागवडीचं याचं अंतर आहे 13 बाय 9चं अंतर आहे आणि 4200 झाड आहे ती.
तर शेतकरी बंधूंनो, ह्या बागेचं विश्रांती काळात अतिशय चांगलं नियोजन केलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला कुठेही मर वगैरे दिसत नाही, फळाव डाग दिसत नाही, बाग ट्रेसमध्ये दिसत नाही किंवा कुठेही पिनहोल बोरर किंवा बुरशीनं रोग सुद्धा दिसत नाही. तर विश्रांती काळातील नियोजन कसं असतं ह्या बागेचं?
विश्रांतीच्या काळामध्ये माल हार्वेस्टिंग झाल्याच्या नंतरचा विश्रांतीचा जो पिरियड असतो त्यामध्ये वरती आम्ही बोर्डोची फवारणी करतो.
कोणता बोर्ड वापरता?
मी याचा बोर्डेक्स म्हणून कृषीटेकचाच बोर्ड वापरतो.
लिक्विड बोर्डेक्स वापरता.
हा, लिक्विड बोर्ड वापरतो. त्याच्यानंतर एक साधे साधे बुरशीनाशक वापरतो, M45, Z78 किंवा त्याच्यामध्ये फॉलिक्युअर वगैरे अशी जी सिस्टमॅटिक पण घेतो. जर वरती 6BA घेतो, बोरॉन घेतो, कॅल्शियम घेतो, त्याच्यामध्ये पण मायक्रोन्युट्रिएंट देतो, कॉम्बिफर्ट ते पण कृषीटेकच वापरतो मी.
6BA, boron वगैरे. 52 24 स्प्रे घेताय. हा, हा. सिलिका फर्ट, झिंक, बोरोक्रॉप वगैरे वापरताय तुम्ही.
बरोबर, हा.
तर शेतकरी मित्रांनो, हे विश्रांती काळातील त्यांचं अतिशय प्रॉपर नियोजन होतं. तर विश्रांती काळातील नियोजन खूप महत्वाचं असते. ज्यावेळी झाड विश्रांती काळामध्ये असते त्यावेळी खरं तर शेतकऱ्यांनी विश्रांती घ्यायची नसते. झाड विश्रांती काळात असताना जर शेतकऱ्यांनी विश्रांती घेतली तर पुढे भरपूर काही प्रॉब्लेम येतात. त्यामुळे विश्रांती काळात प्रॉपर नियोजन करणं खूप महत्वाचं असतंय. तर आशिष भाऊ, मला हे सांगा, तर आता सध्या मे महिन्यात प्रचंड अवकाळी मोठा पाऊस झाला, 192 मिलीमीटर पर्यंत पाऊस झाला आणि जून महिना, मे महिना, जून आणि जुलैमध्ये सुद्धा सतत रिमझिम पाऊस आहे. आता आपली मुलाखत चालू आहे तरी सुद्धा पाऊस चालू आहे, वर आभाळ भरलेला आहे, पाऊस चालू आहे. अडीच महिन्यात फक्त 10 ते 12 दिवसच ऊन भेटलेलं आहे. अशा पावसाळी वातावरणात जीवाणूजन्य आणि बुरशीजन्य रोग खूप येतात. त्याच्यामध्ये कोलोट्रिकमचे डाग असतील, अल्टरनेरिया आहे, सर्कसपोर आहे, फूट रॉटिंग आहे, स्क्रॅब आहे, पाकळी करप आहे. तर ह्या सर्व बुरशीजन्य रोगाचं आपण कशा प्रकारे नियंत्रण केलं?
तर ह्या सगळ्याचं आपण नियोजन ज्या वेळेला पावसाचं वातावरण होतं त्यावेळेला आपण कॉन्टॅक्ट साईड आणि सिस्टमॅटिक साईड दोन्ही एकत्र मारतो त्याला.
हा, हा.
त्यामध्ये समजा स्कोअर कवच आहे, असे काही त्याचे त्याचे स्प्रे केले जातात. त्याच्यामध्ये आलटून पालटून ज्या ज्या त्यांचे स्प्रे घेतले जातात. त्याच्यानंतरच्या याच्यामध्ये आपण खालून त्याला ड्रीपमध्ये
म्हणजे जे कॉन्टॅक्ट फंगिसाइड वापरताय तुम्ही, समजा M45 आहे, अँट्राकल आहे, Z78 आहे, कुमानियल आहे, तर त्यासोबत तुम्ही सॉल्ट ऑफ फॉस्फेनिक म्हणून डाउनी फॉसचा वापर केलाय का?
हो, डाउनी फॉस वापरतो.
हा हा
डाउनी फॉस M45 वगैरे असं कॉम्बिनेशन पण वापरतो.
म्हणजे प्रत्येक कॉन्टॅक्ट फंगिसाइड तुम्ही कॉन्टॅक्ट फंगिसाइड सोबत डाउनी फॉसचा तुम्ही वापर केलेला आहे या ठिकाणी.
वापर केलेला आहे. हा.
आणि ज्यावेळी बागेला कलर नव्हता आला त्यावेळी लिक्विड बोर्डचे स्प्रे तुमचे झालेत का?
हा. हो, लिक्विड बोर्डचे स्प्रे झालेत मध्ये मध्ये.
हा हा
त्याचे पण 3-4 हात माझे झालेले लिक्विड बोर्डचे त्याला, आणि खालून पण ड्रीप मधून पण त्याला लिक्विड बोर्ड सोडलंय. ब्ल्यू कॉपर पण, हा, बेडवरती पण फवारणी करून घेतली त्याची.
हा आणि बेडवर पण फवारणी.
त्याच्यामुळेच हा जो रिझल्ट दिसतोय तो त्या गोष्टीमुळे जास्त करून दिसतोय.
तर शेतकरी बंधूंनो, ह्या ज्यावेळी वातावरणामध्ये आर्द्रता खूप असते, सूर्यप्रकाश नसतो, अशा वेळी कॉन्टॅक्ट फंगिसाईडमध्ये तुमचं M45 असेल, Z78 असेल, कोमानियल असेल, अशा फंगिसाईडचा वापर करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि ह्या फंगिसाईड सोबत कृषीटेकनं जे डाउनीफॉस म्हणून शेतकऱ्यांना प्रोडक्ट उपलब्ध करून दिलेला आहे, ते 70% सॉल्ट ऑफ फॉस्फेनिक आहे, त्याचा वापर करणं खूप महत्त्वाचं आहे कॉन्टॅक्ट फंगिसाईड सोबत. त्याचबरोबर बेडवर तुम्ही लिक्विड बोर्डो एकरी 2 लिटर बेडवर फवारणी करणं सुद्धा महत्त्वाचं आहे. तसं ड्रीपमधून सुद्धा ब्ल्यू मॅजिक असेल, फंगिनिल असेल, अशा फंगिसाईड सुद्धा ड्रीपमधून सोडणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून तुमच्या फळावर आज हे बघू शकताय कुठेही पाकळी करपा नाही, डाग नाही, काही नाही, अतिशय एक नंबरचा माल दिसत आहे. सतत पावसामध्ये माल आहे. ह्याच्यासोबत डागाच्या नियंत्रणासाठी कॉपर डस्ट आणि सल्फर डस्टचा सुद्धा या ठिकाणी वापर झालेला आहे. 2 ते 3 डस्टिंग झालेले आहे.
3 डस्टिंग झालेले आहेत.
तसेच त्याचबरोबर M45 plus M45 plus बॅक्टेरिसन, तसेच अँट्रॉकल सोबत फंगिनिल ह्याच्या सुद्धा या ठिकाणी डस्टिंग झालेलं आहे. त्याच्यामुळे इथं एवढ्या खराब वातावरणात सुद्धा मध्ये सुद्धा बाग अतिशय निरोगी आहे, माल अतिशय निरोगी आहे. तर आशिष भाऊ, मला हे सांगा, ते मालाच्या फुगवणीसाठी, कारण मालाच्या फुगवणी सूर्यप्रकाश सुद्धा खूप महत्वाचा आहे.
बरोबर.
गेले 2-2.5 महिने सतत पाऊस पडतोय, 10-12 दिवसाचं ऊन असेल 2.5 महिन्यात, तरी सुद्धा तुम्ही माल अजून फुगवलाय. अजून माल हार्वेस्ट व्हायला तुमचं जवळपास 1.5 ते 2 महिना टाइम आहे, अजून माल तुमचे फुगवून खूप होणार आहे.
बरोबर.
तर तुमच्या एवढ्या कमी कालावधीत सुद्धा खराब वातावरणात तुम्ही फुगवणीसाठी विशेष काय केलं?
त्याच्या फुगवणीसाठी आम्ही 04247 वापरलं, ते खालून पण वापरलं, वरून स्प्रेइंग मध्ये पण वापरलं, 052 पण वापरलं.
बरं बरं. हम्म हम्म.
त्याच्यामध्ये केसोनाईट पण मध्ये एक हात केसोनाईटचा पण झालेला आहे त्याच्यामध्ये.
सोनाईट 1.5 ग्रामनं स्प्रे केलेला आहे त्याचा.
1.5 ग्रामने स्प्रे केलेला आहे. हा, सायझर तर 2-3 वेळा सायझर पण वापरले आम्ही.
सायझर वापरलाय का ब्रश आणि ड्रिपला?
हा, ड्रिपला पण 2 ते 3 ऍप्लिकेशन ड्रिपला पण झालेली आहे सायझरची.
तर शेतकरी बंधूंनो, ज्यावेळी सूर्यप्रकाश नव्हता त्यावेळी सुद्धा ही फुगवण झालेली दिसते. ह्याला आपण वृद्धी ट्राय कंटेनर, ज्यावेळी सूर्यप्रकाश नव्हतो त्यावेळी पानामध्ये अन्नरमीचा वेग वाढून क्लोरोफिल तयार करायचं काम करतं. वृद्धीचे 2-3 स्प्रे झाले, सायझर झालेला आहे, केसोनाईटचा सुद्धा 1.5 ग्रॅम पर लिटर स्प्रे झालेला आहे, सायझर ड्रिपला सोडलेला आहे, वरून स्प्रे झालेला आहे, असे ब्रासोपेटचा स्प्रे झालेला आहे. तर फुगवणीसाठी अतिशय त्यांनी चांगले प्रोडक्ट वापरल्यामुळे फुगवण अतिशय चांगल्या प्रकारची दिसून येते. तर आशिष भाऊ, मला हे सांगा, तुम्ही मर रोगासाठी आज शेतकऱ्यापुढे मर आणि तेल्या रोग हे आवासून उभा आहेत, तर ह्या समस्यावर तुम्ही मर रोगासाठी काय केलं?
मर रोगासाठी आपण त्याला खालून ब्ल्यू कॉपर दिले ड्रीपमधून. त्याच्यानंतर आपण खोडं धुवून काढले. खोडं धुण्यासाठी आपण टिल्ट वापरले, 22 टीन वापरले आणि रोको पॉलिक्युअर वापरले.
रोको वापरले, पॉलिक्युअर वापरले.
आणि कीटकनाशकामध्ये म्हणशाल तर त्याला आपण वर्षातून एकदा प्रोन्टो खालून सोडतो, जेणेकरून सुरशा वगैरे त्याचा पण अटॅक नाही व्हावा.
पिनहोल बोररचं तुम्ही नियंत्रण केलेलं आहे.
पिन होल बोररसाठी ते नियंत्रण केलंय.
तर
आणि अजून त्याच्यामध्ये क्लोरोचा पण आपण एक स्प्रे खोडं धुण्यासाठी वापरतो, क्लोरो
एक नोझल तुम्ही करताय प्रत्येक फवारणीला एक नोझल झाडाकडे केलंय.
आणि प्रत्येक फवारणीला एक नोझल कंपल्सरी त्याच्यावरती ठेवतो, ज्याच्यामध्ये कीटकनाशक आपण वापरतो, म्हणजे ज्या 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 कंटेंटनी पिनहोल बोररला अटकाव मिळेल अशा वेळेला तो आपण एक नोझल त्याच्यावरती आपण सोडत असतो खोडांवरती.
आणि तुम्ही जो बेसल डोस मध्ये संवर्धन वापरताय, निमॅटोजी किंवा फंगीजी वापरताय, त्याच्यामुळे सुद्धा मर रोगासाठी तुम्हाला काय फायदा झाला का?
हा. 100%. माझ्या बागेत पहिलं नोमॅटोडचं प्रमाण जास्त होतं. म्हणजे कुठेही तुम्ही अशी मुळी जर ओपन केली तर ते नोमॅटोड जास्त दिसायचे आणि वरती माल पण त्या पटीत लागत नव्हता. तर जेव्हापासून मी हे जे कृषीटेकचं जे प्रोडक्ट वापरतोय, फंगीजी, निमॅटोजी, तर तेव्हापासून मला निमॅटोड कंट्रोल झाला.
निमॅटोजी, मायक्रोरायझा,
त्याच्यानंतर माझ्या झाडांची ग्रोथ वगैरे चांगली झाली. ही माझ्या सगळ्यात महत्वाचं सांगायचं जर राहिलं म्हणजे ही झाडं माझं 10वं सीझन आहे, म्हणजे याचं वर्ष 10वं आहे.
10वं वर्ष. बरोबर.
हे म्हणजे इतक्या जुन्या झाडांना पण इतक्या चांगली ग्रोथ तुम्ही बघताय आता, इतकं चांगलं एवढं त्याचं हेल्दी, हे सगळं त्या प्रोडक्टमुळे ते झालेले आहे शक्य.
तर शेतकरी बंधूंनो, अगदी 7-7 वर्षापूर्वी जर आपण मागे गेलो तर पहिल्या वर्षी ज्यावेळी खताचा डोस टाकताना चर काढली त्यावेळी निमॅटोडचा प्रचंड जारवा निघत होता, गाठी दिसून त्या, आणि संवर्धन त्या वर्षी आपण वापरलं. त्याच्या पुढच्या वर्षी ज्यावेळी खताचा डोस टाकायसाठी चर घेतली आपण, त्यावेळी काय तुम्हाला दिसून आलं? निमॅटोडच्या गाठी दिसल्या का?
नाही. नाही, न्यूमॅटोडच्या गाठी नाही दिसल्या. उलट सफेद मुळीचे असे बंचेसच्या बंचेस बाहेर निघत होते.
पांढरी मुळी डेव्हलप झाली, मायक्रोरायझा डेव्हलप झाला.
पांढरी मुळी डेव्हलप झाली.
तर संवर्धन म्हणजे ज्या 14 प्रकारच्या पिंडी आहेत, निंबोळी पेंड, करंज पेंड, भुईमुग पेंड, सरकी पेंड, कुसुमकली, महुआ, झेंडू पेंड, अशा विविध प्रकारच्या पेंडी आहेत. रॉक फॉस्फेट आहेत, मायक्रोरायझा आहे, बायोडायनामिक कल्चर आहे, हळद आहे, तंबाखू आहे, अशा जवळपास 34-35 घटक आपण एकत्र शेतकऱ्यांना संवर्धन या नावानं उपलब्ध करून दिलंय. आणि त्याचा या ठिकाणी वापर केल्यामुळे जमिनीमध्ये प्रचंड मायक्रोरायझा वाढलेला आहे, प्रचंड बायोमास वाढलेला आहे, ह्युमस वाढलेला आहे. तसेच या ठिकाणी ऑर्गॅनिक कार्बनमध्ये सुद्धा सुधारणा झालेली आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, कोणतीही रासायनिक खते देताना ती डायरेक्ट शेतीला नाही दिली पाहिजे. त्याच्यामध्ये थोडं चिलेशन झालं पाहिजे, कोटिंग केलं पाहिजे सेंद्रिय खतांचं. त्यासाठी आपण या ठिकाणी प्रत्येक डोसच्या वेळी रासायनिक खताला संवर्धनमध्ये मिक्स करून त्याचं कल्चर करून नंतर देतो. कारण अचानकपणे दिलेली रासायनिक खते झाडामध्ये प्रचंड ताण निर्माण करतात आणि त्या ताणातून अचानकपणे सायटोकायनिनची लेवल वाढते आणि सायटोकायनिन आणि वातावरणातल्या बदलामुळे झाडावर ताण येतो आणि त्या ताणातून झाडाला जर बाहेर नाही पडता आलं तर झाडामध्ये डिसऑर्डर येते. डिसऑर्डर आल्यामुळे डिफिशियन्सी येतात आणि डिफिशियन्सी आली का डिसीज येतात. मग त्यामुळे अनेक प्रकारचं झाड अनेक रोगांचं इंडिकेशन द्यायला चालू चालू करतं. त्यामुळे सेंद्रिय खताचा वापर करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही संवर्धन ह्या ठिकाणी वापरलेलं आहे. त्यामुळे ह्या झाडाची मर सुद्धा कमी झालेली आहे, झाडाचं आरोग्य सुधारलेलं आहे, झाडाची पांढरी मुळे डेव्हलप झालेली आहे. तुमची पांढरी मुळे निरोगी असेल तर झाड निरोगी राहतं आणि माल सुद्धा निरोगी राहतो. तर आशिफ भाऊ, मला हे सांगा, तुम्ही आता आसपासच्या सर्व बागा आपल्या तालुक्यातल्या तेल्यामुळे जवळपास संपल्याच जमाय, बरोबर आहे?
बऱ्यापैकी, हा.
तरी सुद्धा आसपासच्या तुमच्या चारही बाजूच्या बागा संपल्या, तरी सुद्धा तुम्ही आज 10 वर्ष इथं बाग अजून पण आहे, अजून मैदान सोडलेलं नाही तुम्ही. तर एक यश कसे मिळवलं तुम्ही हे?
हे यशामध्ये कृषीटेकचा भला मोठा माझा मला म्हणजे त्यांचा मोठा आधार आहे माझ्यासाठी. कारण की त्यांचे काही असे भरपूर प्रोडक्ट आहे की ज्यामुळं मला ते ह्या शक्य झालं या गोष्टीपर्यंत. आताच्या या वातावरणात पण चॅलेंजिंग असताना पण मला त्यांचा भरपूर मोठा फायदा झाला आणि म्हणूनच मी इथपर्यंत पोहोचू शकलो.
बर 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 तसं डाळिंबामध्ये सेटिंग ही खूप महत्वाचा विषय असतो.
सेटिंग, हा.
सेटिंग असेल, मर आणि तेले ह्या तिन्ही कारणामुळे आपल्याकडे बागा संपल्या. आपल्याकडे प्रचंड सध्या द्राक्षाचं क्षेत्र असल्यामुळे केमिकलचा वापर खूप आहे, त्यामुळे मधमाशीचं प्रमाण खूप झालं कमी झालंय आपलं. आणि मधमाशी हा महत्वाचा भाग आहे डाळिंबच्या सेटिंगमध्ये. तर तुम्ही सेटिंगच्या काळात मधमाशी आणि सेटिंगसाठी अजून काय करताय तुम्ही?
नाही, सगळ्यात महत्वाचं सेटिंगला मधमाशी लागते. डाळिंबात जर मधमाशी नसेल तर सेटिंग नाही होऊ शकत तुमचं. तुम्ही कितीही भारी प्रोडक्ट वापरले, काही केलं तर मला नाही वाटत की ते लवकर शक्य होईल. त्यासाठी मला फायदा तो कृषीटेकचाच झाला. तो कसा मी तो सांगतो. हा, त्याचा असं आहे की कृषीटेकचे जे जैविक औषध आहे त्याच्यामध्ये इकोडा असेल, नो थ्रिप्स असेल, इकोसाइड असेल, निमसाइड असेल, हे जे प्रोडक्ट आहे हे मधमाशीसाठी अगदी म्हणजे सुरक्षित आहे.
इकोसाइड.
म्हणजे मधमाशीला तुम्ही दिवसा जरी स्प्रे केला, आता डाळिंबामध्ये जर जनरली बघितलं तर शेतकरी हा रात्रीचा स्प्रे करतो. मी सांगतो, मी सकाळी 8ला 10ला जरी स्प्रे केला तरी या स्प्रेने मधमाशीला काही हानी होत नाही आणि मधमाशी सुरक्षित राहते. मधमाशी सुरक्षित राहिल्यामुळे आज जी सेटिंग दिसते, जो माल दिसतोय तो त्यामुळे. म्हणजे याच्यामध्ये जे जैविक प्रोडक्ट जे वापरले कृषीटेकचे त्याने मला भरपूर प्रमाणात फायदा झालेला आहे.
म्हणजे सेटिंगच्या काळात chemical कीटकनाशकं नाही वापरली पाहिजे.
आणि त्यामध्ये थोडंफार बायो 303 पण, म्हणजे अदर बाहेरचं पण वापरलं मी, बायो 303 पण, याचे पण भरपूर चांगले रिझल्ट भेटलेत मला.
शेतकरी बंधूंनो, ह्यांना सांगायचं होतं, सेटिंगच्या काळात केमिकल कीटकनाशके नाही वापरली पाहिजे जे मधमाशीला त्रास देतात. त्याच्यामध्ये तुम्ही जैविक कीटकनाशकाचा जास्तीत जास्त वापर केला पाहिजे. त्याच्यामध्ये इकोसाइड आहे, इकोड आहे, नो थ्रिप्स आहे, निमिसाइड आहे. तसेच फंगिनील सुद्धा मधमाशीला अट्रॅक्ट करायचं खूप चांगल्या प्रकारे काम करतात, त्याचा सुद्धा ह्या काळात वापर झाला पाहिजे. तसंच तुम्ही फुगवणीसाठी काही बायो फर्टिलायझरचा वापर केलाय का? त्याच्यामध्ये फॉस्फोरिच असेल, केम्ब्रिज असेल किंवा मायको झालाय, त्याचा वापर आपण केलाय का स्लरीतून किंवा ड्रीपमधून दिलाय का?
हो, त्याचा वापर आपण याला स्लरीमधून पण दिलेला आहे आणि ड्रीप मधून पण आपण त्याचा वापर केलेला आहे.
आणि ह्याच्यासाठी तुम्ही पिन होल बोररसाठी विशेष असं काय करताय आता सध्या?
आता पिन होल बोररसाठी आपण प्रोन्टो सोडतोय खालून जमिनीमधून आणि खोडं धुण्यासाठी आपण औषधं वापरतो.
बर बर
त्यामध्ये टिल्ट असेल, बाविस्टीन असेल किंवा क्लोरोसायपर पण वापरतो आपण त्याला.
तर शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी जास्तीत जास्त जैविक ऑर्गॅनिक असा सर्व रासायनिक खताची सांगड घालून, रासायनिक खताचा कमी वापर आणि जैविकचा जास्त वापर या दोन्हींची सांगड घालून या ठिकाणी वापर केलेला आहे. आणि आपल्याला जोपर्यंत ऑर्गॅनिक कार्बन बायोमास वाढत नाही, ह्युमस वाढत नाही, तो पांढरीमुळे डेव्हलप होत नाही, मायक्रोरायझा वाढत नाही, तोपर्यंत झाड जोपर्यंत समृद्ध होत नाही तोपर्यंत शेतकरी सुद्धा समृद्ध होणार नाही. त्यासाठी आपल्याला पहिले माती श्रीमंत करावं लागेल, मातीला झाडाला पैलवान करावं लागेल. ज्यावेळी झाड तुमचं समृद्ध होईल त्यावेळी शेतकरी सुद्धा समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. तर आशिष भाऊ, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना तुम्ही काय आव्हान करचाल कृषीटेकच्या प्रोडक्टविषयी? तुम्ही तर गेली 10 वर्ष वापरताय, तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय आव्हान करचाल?
डाळिंब शेतीमध्ये जर तुम्ही कृषीटेकचे मी हे सांगितल्याप्रमाणे जर प्रोडक्ट वापरले तर डाळिंब शेती नक्की शाश्वत होईल आणि शेतकऱ्याचं उत्पन्न वाढेल आणि खर्च पण कमी होईल.
हा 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 हा
सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेतीला लागणारा जो आवाढव्य खर्च असतो तो याच्या मार्फत थोडा कमी होईल आणि शेतीचं बॅलन्स बसून जाईल व्यवस्थित.
पैसे होतील डाळिंबाच्या भविष्यात.
100% पैसे होऊन जातील, काय अडचण नाही येणार.
तर शेतकरी बंधूंनो, डाळिंबाचे पैसे झाल्याशिवाय राहणार नाही म्हणतात, कारण आज सोन्याचा भाव सुद्धा एक तोळ्याला 1 लाखाच्या आसपास आहे आणि शेतकऱ्याचं हे डाळिंबाचं सोनंच आहे, हे लाल सोनंच आहे, ह्याचा सुद्धा टनाला भाव 1 लाखाच्या आसपास गेलेला आहे, बरोबर आहे का? त्यामुळे शेतकऱ्याचं लाल चंदन किंवा लाल सोनं म्हणलं तर वावगं ठरणार नाही, वावगं ठरणार नाही.
गेलेलं आहे, बरोबर. हा. लाल सोनं म्हटलं तर काय चुकीचं होणार नाही, बरोबर.
आणि अतिशय सर्व समस्यावर तुम्ही यश अक्षरशः खेचून आणलंय असं म्हणलं तरी आता पाऊस चालू आहे, आपले कपडे सुद्धा भिजायला चालू आहेत वर.
हा हा हो, पाऊस ह्या पवार साहेब या सह्याद्रीच्या रांगा आहेत आणि इकडे भीमाशंकर जवळ आहे, सोनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी आपण उभे आहेत.
आणि हा बरोबर आहे, सह्याद्री या पायथ्याला, शिवनेरी किल्ला या पायथ्याला, एका बाजूला नदी आहे मित्रांनो.
सोनेरी किल्ला, त्यामुळं इथं पावसाचं प्रमाण जनरली बाकीच्या ठिकाणापेक्षा इथं जास्त आहे.
हा हा
आणि अशा चॅलेंजिंग वातावरणामध्ये मी तर तुम्हाला म्हटलं की कृषीटेकची मला भरपूर काही मदत झाली आणि म्हणून हे यश आणण्यामध्ये त्यांचा माझ्या ह्याच्यात सिंहाचा वाटा आहे.
शेतकरी बंधूंनो, गेली 2.5 महिने पाऊस पडतोय. आता टेम्परेचर 22 टेम्परेचर आहे, जवळपास 92-93% आर्द्रता आहे. संध्याकाळी 95% पुढे आर्द्रता जाते. अशा खराब वातावरणात जीवाणूजन्य बुरशीजन्य रोगाने थैमान घातलं असताना सुद्धा त्यांनी सर्व समस्यांच्या छताडावर बसून यश अक्षरशः खेचून आणलंय असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आणि अशा पावसाळी वातावरणात तुम्ही औषधाची इफिशियन्सी वाढवण्यासाठी, औषधाची परिणामकारकता वाढवण्यासाठी काय करताय तुम्ही? कुठलं स्प्रेडर वगैरे?
न्यूट्रा स्प्रेड वापरतो, त्याचे तर खूप सुंदर रिझल्ट आहे.
हा हा हा
न्यूट्रा स्प्रेड ह्या अशा वातावरणामध्ये अगदी परफेक्ट काम करतं. त्याचं पीएच बॅलन्सर म्हणू नका की स्टिकिंगचं काम शोषलं जातं, स्प्रेडिंगचं करतं, हा
ते पटकन शोषलं जातंय, स्प्रेडिंगचं काम करतंय, ऍक्टिव्हेटर करतंय. पाण्याचा पीएच आणि टीडीएस तुमचा 7ला आल्यामुळे औषधाची, कारण कोणतीही औषध रिझल्ट पाहिजे तर पीएच आणि टीडीएस खूप महत्वाचा आहे.
रिझल्ट भेटतात मला. हो हो
तर न्यूट्रास्पीड वापरल्यामुळे तुमचं औषध पीएच टीडीएस बॅलन्स होतोय, स्प्रेडर पेंटेटर चांगलं होतंय. तर तुम्ही ते वापरताय, द्राक्षालाही वापरताय आणि डाळिंबाला वापरताय.
बरोबर, हो वापरतो, डाळिंबाला वापरतो.
तर शेतकरी बंधूंनो, हे होते आशिष भाऊ आपल्यासोबत. त्यांनी डाळिंबाची पूर्ण माहिती दिलेली आहे. त्यांचा फोन नंबर सुद्धा आपण सांगा तुमचा फोन नंबर.
माझा 9860994321.
शेतकरी बंधूंनो, डाळिंबाविषयी अजून काही माहिती असेल, पाहिजे असेल आपणास, तर त्यांना कधीही तुम्ही संपर्क करू शकता, बागेला व्हिजिट करू शकता. रोड टच बाग आहे, शिवनेरी किल्ल्याकडे जाताना अतिशय चांगल्या प्रकारचा बाग आहे. आता हे जे काटा छाटणी आपल्याला घ्यायची आहे, काटा छाटणी मजूर अवेलेबल न झाल्यामुळं आपण घेऊ शकलो नाही, नाहीतर माल तुम्हाला अजूनही व्हिडिओ चांगला दिसला असता. आता झाकून गेल्यामुळे दिसत नाही. जवळपास 200-250 फळ आहेत एका झाडाला. माल अतिशय निरोगी आहे. अतिशय त्यांनी बागेचं काटेकोर नियोजन केल्यामुळे त्यांना आज एवढ्या खराब वातावरणात सुद्धा हे यश मिळालेलं आहे. आणि तुम्हाला या डाळिंब हंगामासाठी मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद पवार साहेब.
आणि कायम कृषीटेक आपल्यासोबत राहील असा आपला विश्वास देतो. धन्यवाद.
धन्यवाद.